पाणी वाहत असते त्यामुळे त्याला वाट सापडत असते. त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला सुखाचा व यशाचा मार्ग नक्कीच सापडू शकतो. तर अशाच पॉझिटिव्ह थॉटबरोबर आपण दिवसाची सुरुवात करूया. चला तर नमस्कार, मी तेजू स्वागत करते तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्या माझ्या गोड ताईंना नमस्कार. आणि तर सकाळी सकाळी फ्रेश मूडमध्ये अशी देवपूजा पण करून घेतली, कारण एकदा देवपूजा करून घेतली की मन पण फ्रेश होतं आणि घर पण फ्रेश होतं. तर आपल्या म्हणजे दिवसभर आपण काम तर आपलं चालूच राहतं, पण आपल्या मनात पण एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते आणि घरात पण. तर सकाळी सकाळी दे देवपूजा केली, म्हणजे धूप वगैरे सगळं घरामध्ये फिरवली की वातावरण कसं फ्रेश होतं आणि आपल्याला कामाला पण एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपलं कामही पटपट आवरतं. तर तसंच मग माझं झालं की मी पटकन अगोदर देवपूजा करून घेतली, मग बाकीचे कामं पटपट होतात. तर बाहेर पण एक दिवा लावला, आपला जो मेन दरवाजा असतो त्याच्या उजव्या बाजूला एक दि दिवा लावायचा आणि छोटीशी रांगोळी काढायची, जेणेकरून आपल्या घरात कुठलीच निगेटिव्हिटी येत नाही आणि आपल्या घरात कायम सुख समृद्धी राहते. तर तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. तर बाहेर मी अशी झाडं वगैरे लावली.
तर सकाळी
देवपूजा वगैरे आवरून घेतली आणि मग त्यानंतर यांच्यासाठी मला हा ब्रेकफास्ट बनवायचा होता, कारण यांना ड्युटीला जायचं होतं. तर मग सकाळी म्हटलं काय बनवावं पटकन, तर मग बिटाचा हलवाच बनवायचा म्हटलं, कारण ट्राय करून पाहू. जसं गाजराचा हलवा बनवतो सेम तसाच पद्धतीने बनवला मी. आणि बीट पण होते घरात, तर म्हटलं चला बनवून पाहूया. तसे तर बीट खायला मला तर अजिबात आवडत नाही, कारण ती गोड पण नसतं, त्याची चव पण लागत नाही काही. तर मग म्हटलं चला हलवा करून पाहू. फर्स्ट टाईम मी ट्राय केला आणि इतका छान झाला होता. सेम जसं आपण गाजराचा बनवतो ना तशाच पद्धतीने बनवला, गावरान तूप टाकून. आणि म्हणजे मी कधीच खाल्ला नाही आणि मला इतका आवडला तो हलवा. जे बीटरूट खाण्याचे तर खूप जास्त फायदे आहेत, अनलिमिटेड आहे फायदे आपल्या बॉडीसाठी. आणि त्याचं एक म्हणजे औषधाच्या प्रकारे काम करतं जे बीट आपल्या बॉडीसाठी. तर खूप जास्त प्रमाणात आपल्या जर बॉडीमध्ये रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यात मदत करतं. आणि बीटमध्ये नायट्रेट्स असतात जे रक्तवाहिन्या रुंद करतात आणि रक्तदाब कमी करण्यास मदत करतात. तर बीटमध्ये अनेक जीवनसत्वे आणि खनिजे पण असतात, ज्यात vitamin C, vitamin B nine, potassium, लोह आणि मॅग्नेशियम असतात. तसेच आपल्या बॉडीमध्ये काही हिमोग्लोबिन जर कमी असेल तर त्याची पण कमतरता भासू देत नाही बीट. आणि जर आपण बीटाचं सेवन केलं तर आपल्या बॉडीत कुठलीच कमतरता भासणार नाही, इतकं औषधीचं म्हणजे औषधाचं काम करतं हे बीट.
त्यानंतर छान
छान असा हलवा म्हणजे बीट परतून घेतलं आणि त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले, काजू बदाम. तर मनुके नाही आवडत तर फक्त काजू बदाम टाकले आणि वाफेवरच खूप छान असं परतून घेतलं. आणि थोडंसं परतून झाल्याच्यानंतर मग त्यामध्ये मी थोडं एक कप दूध टाकलं, त्यात थोडीशी दुधाची शाई पण होती, तर साय आणि दूध थोडं मिक्स करून टाकलं आणि त्याची दुधाने खूप छान टेस्ट येते पाण्यापेक्षा. तर दूध टाकून मग नंतर थोडासा शिजत आला की मग त्यामध्ये इलायची पावडर टाकली होती. तर एकच नंबर झालता. मला तर अजून जिभेवर चव अशी रेंगाळते, इतका छान झालता. जर तुमचेही लहान बाळं किंवा मुलं घरातलं कोणी जर बीट खात नसेल तर जास्त करून लहान मुलांनाच याची गरज भासते आणि जे वयस्कर असतात आपल्या घरात तर त्यांना सांगतात डॉक्टर की हिमोग्लोबिन कमी आहे, तुम्ही बीट खात जा. तर जास्त मला नाही वाटत कोणी आवडीने खात असेल, कारण त्याची चव काही इतकी लागत नाही, कारण ते गोड पण नसतं आणि त्याची वेगळीच काही म्हणजे टेस्टलेस असतं थोडक्यात. तर अशा पद्धतीने हलवा जर करून दिला ना तर खूपच बेटर राहील आणि सगळ्या आवडीने पण खातील. आणि मुलं तर खूप जास्त लाडून म्हणजे माझ्या लाडूने तर इतका खाल्ला की तिला खूप जास्त आवडला तो हलवा आणि तिला पण ते कळालं पण नाही ते बीट आहे, कारण ती तसं जर कापून दिलं तर ती खात नाही, पण असं बीटाचा हलवा जर करून दिला तर ते नक्कीच खातील मुलं.
त्यानंतर मग
दुपारचा स्वयंपाक आवरल्याच्या नंतर हे थोडंसं एक्स्ट्राचंच काम निघालं आणि स्वयंपाक करता करता मी लाडू रडत होती तर मग तिच्याकडे पाहायला गेले आणि तिला थोडंसं नादवता नादवता तवा पण जळाला, कारण मीच पोळ्या बनवत चपात्या बनवत होते आणि मग तो जळाला आहे तर तो स्वच्छ पण करावा लागेल लगेच, कारण अगोदर मी गरम करून घेतला, त्यामध्ये आहे ना थोडीशी साखर टाकली आणि सोडा टाकला आणि त्यानंतर मग लिंबाने वरून, आणि तवा खूप जास्त गरम होता त्यामुळे हाताने पण चोळता येत नव्हतं, तर एक फोर्कचा चमचा घेतला आणि त्याच्या साहाय्याने लिंबूने असं घासून घेतलं, तर त्याचा जो पण वरचा काळपटपणा होता तो निघाला. पण नंतर मी पुन्हा विम म्हणजे घासणीने जी तारीची घासणी असते तर त्याने अगोदर चांगलं घासून घेतलं, तर हाताला चटका पण खूप बसत होता कारण खूप जास्त तापलेला होता तवा, तर बऱ्यापैकी निघाला कारण खूप जास्त जळाला होता तो. आणि शेवटी घासून घासून तो इतकाच निघाला माझ्याच्याने, साईडचं जो झालं होतं काळं तर ते नाही निघालं. की ॲल्युमिनियमचा जो तवा असतो ना तो जास्त आपण घासला ना की चपाती किंवा भाकरी काही म्हणा ते जास्त लवकर जळतं म्हणजे करपतं खाली, त्यामुळं थोडासा मी कडेने थोडंसं दिला होता काळा होऊन, स्वतःहून दिलता आणि त्यानंतर आज जो झालता तो जरा जास्तच झाला होता. तर असं जर तवा असला ना तर मग चपाती वगैरे जास्त जळत नाही. तर त्यानंतर दुपारची कामं आवरून मग आम्ही निघालो होतो मार्केटला, थोडंसं सामान वगैरे आणायचं होतं आणि तर मार्केट पण थोडंसं जवळच आहे, इथून जास्त काही लांब नाही. आणि दुपारच्या वेळेला मग भरपूर ऊन होतं तर पटकन गेलो आणि एक पतंजलीचं शॉप होतं तिथे जायचं होतं, कारण मला धूपदाणी पाहायची होती, जी इलेक्ट्रिक धूपदाणी असते ना ती पा पाहायची होती उडनमध्ये, पण मला ती काही भेटलीच नाही. होत्या स्टॉकमध्ये दोन तीन, पण त्या सिरॅमिकच्या होत्या आणि ज्या तिथल्या प्राईस ज्या होत्या तर मला त्यापेक्षा ऑनलाईन स्वस्त मिळत होत्या, पण म्हटलं नको सिरॅमिकच्या त्या तुटले तुटायची भीती आहे त्यामुळं. तर बरेचसे पाहून झालं पण मला काही उडनची भेटलीच नाही, तर म्हटलं जाऊ द्या त्याविषयी सोडून ऑनलाईन पाहू, कारण प्राईसच्या अकॉर्डिंग खूप जास्त म्हणजे ऑनलाईन स्वस्त भेटते आणि शॉपमध्ये थोडीशी महाग भेटत होती. तर मग बाकीचं जे पाहिजे ते सामान घेतलं आणि हे स्पेशली पतंजलीचं शॉप होतं, सगळे प्रॉडक्ट पतंजलीचेच होते, तर जे लागतात ते घेतले. आणि हे जे समोर मंदिर पाहत आहे खूप मोठं मंदिर आहे इथले, कामेश्वर मंदिर म्हणून, तर महादेवाचं मंदिर आहे आणि इथे शिवरात्रीला मेला वगैरे भरतो. तर एका दिवशी नक्की मी दाखवेन तुम्हाला हे मंदिर गेल्यावरती. आणि त्यानंतर लाडूने फ्रुटी घेतली होती तर तिला पिऊस तर आम्ही थांबलो होतो, कारण गाडी.
त्यानंतर मग आम्ही आलो नदीच्या किनाऱ्यावर आणि इथे खूप मोठी नदी आहे, तर नदीवर आलो होतो. तर दुपारच्या वेळेला खूप जास्त गरमी होती, त्यामुळे गर्दी पण खूप कमी होती आणि सकाळ संध्याकाळ खूप जास्त गरमी असते, कारण म्हणजे सॉरी गर्दी असते. आणि इथे ना चहाचे वगैरे स्टॉल पण असतात, त्यामुळे लोक मस्त आपलं वॉकिंगला येतात आणि बसतात इथे बेंचेसवर आणि चहा वगैरे पाणीपुरीचे स्टॉल असतात, त्यामुळे इथेच एन्जॉय करतात सकाळ संध्याकाळ. पण दुपारच्या वेळेला कोणीच नसतं, कारण खूप जास्त ऊन आहे इकडे त्यामुळं. आणि बोट पण लागलेली, पण आता खूप जास्त पाण्याला प्रेशर आहे, म्हणजे जास्त प्रवाह फास्ट आहे, त्यामुळे आता बोट सध्या बंद आहे. ज्यावेळेस पाण्याची लेवल कमी होते त्यावेळेस बोटिंग करतात, तसं तसं तर नाही करत इथे बोटिंग जास्त पाणी असल्या. आणि तुम्ही पाहू शकता लांब जिथपर्यंत नजर आहे तिथपर्यंत पाणीच पाणी आहे आणि खूप जास्त मोठी नदी आहे. तर आम्ही जास्त वेळ थांबलोच नाही, कारण ऊन भरपूर होतं आणि घरी पण जायचं होतं, तर दुपारचं जेवण वगैरे करायचं होतं. तर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, तर इथे हे मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे आणि साईडला एक पांडव गुफा पण आहे. एका दिवशी गेलो तर निवांत नक्कीच दाखवेन. तर लाडूला खायची होती आईस्क्रीम, तर तर इव्हिनिंगच्या वेळेस यांना खायचे होते पालक भजी आणि यांनी पालक पण आणली होती येताना, तर फ्रेश पालक होती. तर म्हटले चला आता पालक भजी बनवा आणि सगळेच एन्जॉय करू. आणि पालकाचे भजे म्हणजे ताजे ताजेच खूप छान वाटतात ते पालक सुकल्याच्या नंतर मग त्याची काही इतकी टेस्ट लागत नाही आणि ताजीच होती, त्यामुळे मग म्हटले चल बनव पटकन. तर पटकन पालक वगैरे अगोदर चिरून घेतली होती, तर बेसन पीठ टाकलं, त्यामध्ये लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं आणि जिरी आणि ओवा टाकला थोडासा.
तर.
ओवा कधी पण असा कुस्करून टाकला ना हातावरती की त्याचा वास पण छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते भज्यामध्ये. तर मी कायम टाकते आणि आम्हाला खूप जास्त तर माझी भजी पण बनवून तयार झालते, तर मी त्यांना खायला पण दिले होते चहाबरोबर, तर खूप छान झालते. तर तुम्ही पण या नक्की टेस्ट करायला आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. चला धन्यवाद.